गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नवीन प्रसन्न सकाळी आपण गणित या विषयातील गणित या घटकासाठी गणित या विषयामधला एक छान घटक पाहणार आहोत. व्यावहारिक गणित आपण सुरू केलेलं आहे आता, त्याच्यामधला पाचवा घटक आहे आपला नाणी आणि नोटा. खूप छान घटक आहे आणि वरच्या वर्गांसाठी आधी जर सुरुवातीला हा घटक बघितला तर वरच्या वर्गांमधील घटक तुम्हाला सोपे जातात. म्हणजे आजचा आपण हा घटक आहे दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी या इयत्तांसाठी पाहत आहोत किंवा करत आहोत. हम्म ठीक आहे. तर या घटकामध्ये आपण व्यवहारात जे नाणी आणि नोटा वापरतो त्याच आपल्याला वापरायच्यात, त्याच समजून घ्यायच्यात. पण ह्याच्या आधारावर चौथी आणि पाचवीचे जे घटक आहेत त्यामध्ये आपण सूत्र दिलेले आहेत, सूत्र आणि क्लुप्त्या दिलेल्या आहेत. ठीक आहे. तर याच्यामध्ये या क्लुप्त्यांमध्ये तुम्हाला काय करायचंय, समान नाणी नोटा असताना कसे सूत्र वापरायचे, काय वापरायचे हे आपण त्यात समजून सांगितलंय. ज्यांना पुढचे घटक हवे असतील त्यांनी चौथी पाचवीच्या लिस्टमध्ये जायचंय, प्लेलिस्टमध्ये गणिताच्या, आणि त्याच्यामध्ये नाणी आणि नोटांचे घटक समजून घ्यायचे. ठीक आहे. चला आज आपण तिसरीसाठीच्या घटकाकडे लक्ष देऊ. तर तुमच्या समोर आता थोडा तुम्ही झूम करू शकता, झूम करायला काय हरकत नाही तुम्हाला तुमचा कॅमेरा. एक रुपया म्हणजे किती पैसे, बेसिक युनिट आहे बघा. आपण प्रत्येक याच्यात बघतो मापनामध्ये सर्वात लहान युनिट कोणतं आहे, सर्वात लहान एकक आहे मापनातलं. मापन जे लांबी मोजतो आपण त्या लांबीमध्ये सर्वात लहान आहे सेंटीमीटर. ठीक आहे, त्याही पेक्षा मिलीमीटर आहे, पण सदैव वापरामध्ये येतं ते सेंटीमीटर. तसंच वस्तुमान मोजण्यामध्ये सर्वात लहान आहे ग्रॅम. ठीक आहे, त्याच्याही पेक्षा मिलीग्राम आहे, पण सदैव वापरात असतं ग्रॅम. आणि त्याच्यानंतर जे आपण धारकता मोजतो म्हणजे दूध पातळ पदार्थ जे मोजतो त्याचा आहे लिटर, तेच मिलीलिटर वगैरे पण आहे. ठीक आहे. मग आता अशाच सर्वात लहान एककामध्ये नाणी आणि नोटांसाठीचं एकक आहे सर्वात लहान पैसे. किती पैसे हे सर्वात लहान एकक आहे नोटा मोजण्याचं किंवा नाणी मोजण्याचं. ठीक आहे. मग एक पैशापासून व्यवहार सुरू होतात, एक पैसा. मग तुम्ही म्हणाल सर हे व्यवहारामध्ये एक पैसा बंद झालाय. बंद नाही झालेला, तो जरी आपण ते नाणं वापरत नसलो तरी याची मोजणी तशीच आहे. तुम्ही अजूनही बघा पैशांच्या ह्याच्यात तुम्ही जर गेलात समजा एखाद्या मॉलमध्ये किंवा एखाद्या किराणा दुकानमध्ये, तर त्याच्यावर लिहिलं असतं एकोणपन्नास रुपये आणि पस्तीस पैसे.
हे वरचे पैसे सुटे देता येत नाहीत, पण ते मोजून मोजून जर घेतले, असे पस्तीस पैसे जर दहा वेळा मोजले ना तर त्याचे पस्तीस तीन रुपये पन्नास पैसे होतात. मग या छोट्या छोट्या बाबी आपल्याला समजून घ्यायच्यात. ठीक आहे, थोडंसं बेसिक पासून झालं तरी काय अडचण नाही, व्यवस्थित घटक समजावून घ्या, तुम्हाला परत अडचण राहणार नाही. आता बघा इथं जेव्हा आपण एक दोन तीन चार असे पैसे मोजत जातो, दहा वीस तीस, आणि ते शंभर पैसे होतात. किती पैसे होतात? शंभर पैसे. ह्या शंभर पैशांना ठोकळ्याच्या रूपामध्ये तुम्ही बघितलं असेल त्याला आपण एक रुपया म्हणतो. रुपया हे आपलं भारतीय चलन आहे, त्याचं जे चिन्ह आहे ते अशा प्रकारे आहे. ठीक आहे, हे अशा प्रकारे म्हणजे कसं, ही जी वरची रेष आहे ही रेष आणि ही रेष समान आहे, हा आहे रुपया. ओके, मग आता ह्याच्यामध्ये शंभर पैसे, शंभर पैसे म्हणजे एक रुपया हे आपण लक्षात घेतलं. मग एक साधी गोष्ट आहे, जर तुमच्याकडे दोनशे पैसे असतील तर असं तुम्हाला गणितात दिलं जातं, पैसे नसतात पण ते असतात कसे, दोन ठोकळे, मग तुमचे होतील दोन रुपये. काय होतील? दोन रुपये. तीनशे पैसे असतील तर, तीनशे पैसे असतील तर तीन रुपये. ठीक आहे, मग असेच वाढवत वाढवत तुमच्याकडे जर पाचशे पैसे असले, पैसे म्हटले मी हा, सर्वात लहान मोजतोय आपण, तर तुमच्याकडे पाच रुपये असतील. आता हे कॉमनली तुमच्याकडे तुम्ही चिक्कीचं पाकिट घ्यायला जाता किंवा काही पण दुसरं पदार्थ घेता, कुरकुरे वगैरे खात जाऊ नका, जे फास्ट फूड तळलेले त्यांनी हानिकारक पदार्थ असतात, कारण त्याच्यामध्ये साठवणुकीचे पदार्थ आहेत जे शरीराला अपायकारक आहेत. ठीक आहे, मग त्याच्याऐवजी काय खायचे तर तुम्ही शेंगदाणे, फुटाणे, चिक्की, काय मुरमुरा हे असे पदार्थ खाऊ शकता. ठीक आहे, चला चॉकलेट पण कमी करा. पाचशे पैसे म्हणजे पाच रुपये, हे पाच रुपयांचं नाणं तुम्हाला कायम दिसतं बघा, पाच रुपयांचं जे नाणं आहे ते कायम दिसतं. ओके, आणखी एक वैशिष्ट्य सांगतो नाण्यांचं. आपल्या नाण्यांवरती एका बाजूने तीन सिंहाचं चित्र दिसतंय. ठीक आहे, तीन सिंहाची जी मुद्रा आहे ती आहे, म्हणजे सिंहाचे तीन तोंड आहेत, पण वास्तविक ते चार आहेत. किती आहेत? चार. सिंहाचे जे मुख आहेत ते चार आहेत. आणि नाण्यांच्या खालच्या बाजूला दोन प्राणी आहेत, इथं आणि इथं. ते कोणते तुम्ही मला नाणे बघून सांगायचे. ठीक आहे, आणि आपलं जे ब्रीद वाक्य आहे ते काय आहे ते पण सांगायचे. आपल्या नाण्यांच्या खाली एक ब्रीद वाक्य लिहिलेलं असतं ते सुद्धा सांगा. ओके, चला आता आपण एक रुपया म्हणजे शंभर पैसे समजावून घेतलं. रुपयाच्या भाषेत पण तसंच आहे, उलट केलं आपण, एक रुपया म्हणजे शंभर पैसे. ठीक आहे, मग तसे दोन रुपये म्हणजे दोनशे पैसे, आता आपण इथं बघू, एक रुपया म्हणजे एक शतक रुपये म्हणजे बघा आता इथं एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये असं झालं, पुढं पन्नास रुपये झाले, पन्नास रुपये झाले. मग पन्नास रुपयांवरती तुमचे हे शतकाचे आणि हे पन्नास म्हणजे हे होतील पाच हजार पैसे. ठीक आहे, पाच हजार पैसे. मग जर असे दहा रुपये असले तुमच्याकडे, शंभर रुपये असले, समजा शंभर रुपये असले तर ह्या शंभर रुपयांना आणखी एक शब्द आहे एक शतक रुपये. हा आपण वापरत नाही व्यवहारात, पण गणितात येतो. शंभर रुपये म्हणजे एक शतक रुपये, बरोबर की नाही? एक दोन तीन चार पाच सहा मोजत गेले तर पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शतक, शतक झालं. शंभर रुपये म्हणजे शतक रुपये. ओके, आता आपल्या समोर इथं नोटा आहेत. या नोटा तुम्ही वापरलेल्या असतील. हे बघा इथं पन्नास दिसते, पन्नास आहे आणि बरोबर त्याच्या शेजारी असा र काढलेला आहे, त्या र वरती अशी रेष दिलेली आहे. ओके, हे पन्नास रुपये तुम्ही झूम करून बघू शकता. हे पन्नास, हे पन्नास आणि हे पन्नास. ठीक आहे, ओके. मग एकच नोट आहे ती वारंवार छापलेली. पन्नास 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 किती होतील हो? मग काय करणार आपण, पन्नास अधिक पन्नास अधिक पन्नास बरोबरची बेरीज आपल्याला इथे करायची. ठीक आहे, पन्नास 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 किती होतील, दीडशे. किती होतात, दीडशे रुपये होतात. कसे बघा बरं, ह्याची कॉमन सरळ सरळ बेरीज करा. सरळ बेरीज शब्द काय वापरलाय, सरळ बेरीज, कारण हे पण रुपये आहेत, हे पण रुपये आहेत आणि हे पण रुपये. आता नाणी आणि नोटाच्या बाबतीत एक काळजी घ्यायला शिकायचं. जर तीनही चलन समान असले, मी शब्द काय वापरला, चलन, ह्या रुपये आणि पैशांना शब्द आहे चलन. चलन म्हणजे जे व्यवहारामध्ये व्यवहारामध्ये व्यवहार पूर्ण करताना हस्तांतरित केलं जाणारं मूल्य, त्याला म्हणतात चलन. काय म्हणतात? या आपल्या चलनी नोटा आहेत आणि हेच आपले चलनी नाणे आहेत. ठीक आहे, चलनी चल चल जेच बदलत राहतं, रूपांतरित होतं. मग हे जर समान चलन आहे, रुपया रुपया आणि रुपया, तर या तीनही रुपयांची तुम्ही बेरीज करू शकता. शून्य शून्य शून्य, त्याच्यानंतर पाच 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 दहा पंधरा. ठीक आहे, म्हणजे दीडशे. आणि त्याला नाव काय देणार तुम्ही, रुपये. ओके, काय झालं बघा, आपण रुपयांमध्ये रुपये मोजले या उदाहरणावरनं. ओके, आता तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो. समजा दहा पैसे, बघा दहा पैसे, वीस पैसे आणि एकशे वीस पैसे. एकशे वीस पैसे म्हटल्यावर तुम्ही असं म्हणू शकता का, एकशे वीस पैशांना तुम्ही असं म्हणू शकता का? बघा या शंभरचे तुम्हाला एक रुपया होईल की नाही, शंभर पैसे म्हणजे काय होतील, एक रुपया, बरोबर. आणि वीस पैसे तसेच ठेवले. ठीक आहे, मग हे असे होतील का, एक रुपया आणि वीस पैसे, हो, एकशे वीस पैशांना तुम्ही असं वाचू शकता, एक रुपया वीस पैसे असं वाचू शकता. असं असेल तर बघा आता काय होतंय, इथं पैसे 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 दिले त्याच्यामुळे बेरीज तुम्ही तशीच करू शकता. ठीक आहे, परत एकदा समजून सांगणार आहे. शून्य आणि हे पाच आणि हे, आता हे झाले दीडशे पैसे. किती झाले? दीडशे पैसे. पण याचं उत्तर जर खाली त्यांनी असं दिलं एक रुपया आणि पन्नास पैसे तरी ते बरोबर येणार आहे. हो, कारण याचं वाचन असंही करता येतं. समजलं? ओके. म्हणजे ही बाब आपल्याला तुम्ही कोणत्याही इयत्तेत असेल तर समजली पाहिजे. दुसरी एक बाब, दोन रुपये आणि पन्नास पैसे. बघा इथं मी काय म्हणलं, दोन पॉईंट पन्नास पैसे. हा इथला एक पॉईंट खोडून टाकतो. हम्म दोन रुपये पन्नास पैसे आणि चार रुपये पन्नास पैसे. ठीक आहे, यांचे किती रुपये होतात, यांचे किती रुपये होतात बेरीज करा. मी ऑप्शन देतो, तीन ऑप्शन देतो फक्त. अं, सहाशे पैसे, हम्म त्याच्यानंतर अं, सहा रुपये आणि त्याच्यानंतर पाच रुपये आणि शंभर पैसे. बघा सांगा यातले कोणते ऑप्शन्स बरोबर आहेत? एक ऑप्शन बरोबर आहे, दुसरा ऑप्शन बरोबर आहे का तीनही ऑप्शन बरोबर आहेत? चला पॉज करा आणि उत्तर काढा. बघा यातले जे सगळे ऑप्शन आहेत हे सगळे बरोबर आहेत का? हे वरील तीनही ऑप्शन आहेत ना हे बरोबर आहेत. याचं रूपांतर तुम्हाला करून दाखवतो कसं. बघा हे शून्य, हे पाच आणि पाच दहा. ठीक आहे, आता इथं शंभर पैसे झाले एक मिनिटाकरता. ठीक आहे, झाले शंभर पैसे, तसेच ठेवू. आता वास्तविक तसे ठेवता येत नाही. इकडं किती झाले? सहा, सहा आणि शंभर पैसे, सहा आणि शंभर पैसे झाले. हे पाच रुपये नव्हते, मला इथं सहा लिहायचं होतं, आता सर्व योग्य होतील. ठीक आहे, हे पाच रुपये नव्हते लिहायचे. हा ओके. बघा हे सहा आणि शंभर पैसे हे असं जर झालं तर हे पण योग्य आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा त्यानंतर इथं जे तुमचे सहा आहेत, आता इथं काय करावं लागेल आपल्याला, इथं सात रुपये घ्यावं लागेल. थोडंसं मांडताना माझ्याकडनं चुकलंय ते. ओके ठीक आहे, हा इथं सात रुपये लिहितो. आता ते सर्व योग्य होतील. अजून सुद्धा वरती पण आपल्याला एक बदल करावा लागेल. इथं पण आहे त्याच्या इथं सुद्धा आपण काय करू, त्याला सात करू. आता ते सगळे योग्य बरोबर होतील. माझ्याकडनं मांडताना चुकलं होतं. ठीक आहे, हा बघा आता काय होईल, जर समजा तुम्ही याचं चिन्ह बदल, हे शंभर रुपयांच्या ऐवजी हा इथला जो आहे, हा इथला हा एक रुपया इकडं हातचा दिला, हा एक रुपया इकडं हातचा दिला तर इथं काय होतील तुमचे तुमचे इथं होतील सात रुपये आणि शून्य पैसे. हे हे सुद्धा बरोबर येईल, हे सुद्धा बरोबर आलं होतं, हे सुद्धा बरोबर आलं. आणि मला सांगा सात रुपये म्हणजे टोटल पैसे किती? सातशे पैसे. मग हे सुद्धा विधान बरोबर येईल. अशा अनुषंगाने हे सगळे बरोबर आहे. मी मांडताना चुकलो होतो, ती बाब सोडून द्या, सहाशे सहाशेच काय, पण इथं सात रुपये म्हणजे सातशे पैसे, सात रुपये हे पण योग्य आहे आणि सहा रुपये शंभर पैसे हे सुद्धा योग्य आहे. म्हणजे ह्या गणितामध्ये एखाद्याचं उत्तर मांडलंय कसं हे तुम्ही नीट वाचायला शिका. ठीक आहे, आणखी एक उदाहरण देऊन समजून सांगतो. चला आता त्याची मांडणी आपण पुन्हा एकदा बरोबर करू. पाच रुपये आणि पन्नास पैसे, ओके. त्याच्यानंतर चार रुपये आणि पन्नास पैसे, ठीक आहे, चार रुपये पन्नास पैसे आणि यांची बेरीज करायची आपल्याला. आता आता मी त्याची मांडणी अशी करतो, दहा रुपये, ओके. त्याच्यानंतर हा पहिला ऑप्शन, त्यानंतर दुसरा ऑप्शन नऊ रुपये आणि शंभर पैसे, हे बरोबर होईल का? उत्तर काढा, बरोबर होईल का? त्याच्यानंतर पैशांमध्ये रूपांतर केलं समजा तर दहा रुपयांचे दहाचे त्याचे दोन्ही ऑप्शन्स बरोबर येतील. बघा आता हा शून्य, हा पाच, दहा, सध्या असेच ठेवू पैशामध्ये आणि इकडचे नऊ रुपये, तरी हे बरोबर आहेत, हे ऑप्शन बरोबर आहे. ठीक आहे, आता पुढचं पुढचं आपण काय करू, आता समजा याला असं मांडू, हा इथला शून्य, इथं जे दहा आले होते त्याचा हातचा इकडं दिला आणि इथं पैसे घेतले, आता ह्याचे झाले इथं दहा, दहा रुपये शून्य पैसे, तरी ते हेच दोन्ही बरोबर आहे. आलंय लक्षात? अशा प्रकारे पैसे आणि रुपये यांची बेरीज करतात. ओके, आता आपण नोटांची जी उदाहरणं आहेत ती समजून घेऊ. ठीक आहे, चला तुमच्या समोर उदाहरण आहेत बघा. पुढचं उदाहरण आहे शंभर रुपये, शंभर रुपये आणि वीस रुपये. ठीक आहे, म्हणजे काय हो, शंभर रुपये, शंभर रुपये आणि वीस रुपये किती होतील याचे? या सगळ्या याची इथं नुसत्या बेरीज बेरीज करायची, चिन्ह जरी दिलेलं नसेल तर हा चौकटीत एकूण रक्कम लिहायची. सांगा किती होतंय? शून्य, दोन आणि दोन. ठीक आहे, ओके, दोनशे वीस रुपये बरोबर येत आहे. चला पुढचं उदाहरण बघू. पुढचं उदाहरण आहे आपल्या समोर, हे सोडवा आता दोनशे रुपये. आता थोडेसे रक्कम वाढत चालली, दोनशे रुपये, त्याच्यानंतर शंभर रुपये आणि इथं आहे दहा रुपये.
चलन एकच आहे, रुपये रुपये रुपये, म्हणून सरळ सरळ बेरीज करा. शून्य एक आणि तीन, तीनशे दहा रुपये, म्हणजे याची बेरीज किती होईल? तीनशे दहा रुपये. ओके, पुढे ह्याची पाचशे, बघा आता आता वाढते, पाचशे रुपये इथं घेतो समजा, आडवी मांडणी करू आता. पाचशे रुपये अधिक पन्नास रुपये आणि अधिक दहा रुपये. ठीक आहे, आता काय करायचं माहिती का, मांडणी करताना एककाखाली एकक आणि दशकाखाली दशक बरोबर मांडा. पाचशे अधिक पन्नास आणि अधिक दहा याची बेरीज करा, शून्य सहा आणि पाच, बरोबर आहे, पाचशे साठ. ठीक आहे, ओके, पाचशे साठ रुपयाचे सगळ्या नोटा आहेत. आले लक्षात? पुढचं उदाहरण समजून घेऊ. तुम्ही म्हणाल सर या असं का होतं एवढे उदाहरणं समजून घ्यायला? दोनशे रुपये, दोनशे, दोन आणि दोन चार आणि हे एक पाच, म्हणजे मी असं लिहितो दोनशे, आता लिहिलं परत दोनशे आणि शंभर. ओके, किती झाले? पाचशे, बरोबर आहे, पाचशे रुपये. आता तुम्हाला बेरीज करण्याची तोंडी जमेल. त्याच्या पुढचं उदाहरण पाहू. पाचशे रुपये, दोनशे रुपये आणि पन्नास रुपये, पाचशे, इथं नाही, इथं चुकलंय ते, त्याची मांडणी योग्य करावं लागेल. दोनशे आणि पन्नास रुपये किती झाले? शून्य पाच आणि सात, किती झाले? सगळेच रुपये आहेत, सातशे पन्नास रुपये. ओके, सातशे पन्नास रुपये झालेले आहेत. ही उदाहरणं सोपी वाटतील, काय हरकत नाही. पुढचं रूपांतर थोडंसं काळजीपूर्वक करायचं असतं. बघा इथं आहे पाचशे रुपये, इथं आहे शंभर रुपये आणि इथं आहे पन्नास रुपये, ते पण शून्य पाच आणि सहा. आता हे सहाशे पन्नास रुपये होतील. म्हणजे ही सगळी उदाहरणं जर तुम्हाला जमली असतील तर तुमची बेरीज व्यवस्थित आहे आणि तुम्हाला चलन एकत्र करायचं समजले. ठीक आहे, चला आता पुढचा सराव संच बघू. सराव संच आहे सोळावा. चला सराव संच घेऊ. बघा आपल्या समोर आता सराव संच सोळावा आहे. तीनशे पैसे म्हणजे किती रुपये? हे उदाहरण आहे, तीनशे पैसे म्हणजे किती रुपये, बरोबर. आता काय करणार आहात तुम्ही सांगा मला. आता मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगतो, भागाकाराची पद्धत आहे. मोठ्या याचं तुम्हाला छोटा करायचा आहे. हे मोठे दिसतात ना, पैसे मोठे दिसत आहेत, पण रुपये छोटे दिसत असतात. व्हॅल्यू समान असतो, मूल्य समान असतं, पण छोटं दिसतं. जेव्हा कोणत्या मोठ्या भागाचं छोटं करायचं असेल तेव्हा वजाबाकी किंवा भागाकार करावा लागतो. ठीक आहे, वजाबाकी किंवा भागाकार. मग त्यावेळी काय करायचं, याला भागायचं कसं ते इकडे लक्ष द्या. तीनशे भागिले, आपल्याला माहिती एक रुपया म्हणजे शंभर पैसे, मग याला आपण शंभरने भागू. हा गेला, हा गेला, काटाकाटीचा भागाकार, हा गेला, हा गेला.
एक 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 तीन तीन, तीन उरले. किती उरले? फक्त तीन. म्हणजेच तीनशे पैसे बरोबर तीन रुपये. किती उत्तर आलं? तीनशे पैसे बरोबर तीन रुपये. समजले? आता आणखी एक उदाहरण देतो. समजा पाचशे पैसे बरोबर किती रुपये? पाचशे पैसे बरोबर किती रुपये हे सांगा. पाचशे पैसे बरोबर किती रुपये? ठीक आहे. मग आता जर असं असेल तर पाचशे पैसे बरोबर किती रुपये होतील समजा. मग ह्याला सुद्धा परत काय करायचे आपल्याला माहिती आहे, एक रुपया बरोबर शंभर पैसे. मग या पाचशेला पण आपण शंभरने भागायचं. ठीक आहे, शंभरने भागायचं. मग याच्यात तुम्ही काटाकाटीचा भागाकार शिकून घ्या, नसेल तर मी त्याच्यावरही स्वतंत्र घटक तुम्हाला देईल करून. काय करायचे, इथं जे समान अंक दिसतात ते कट करायचे आधी. समान शून्य समान शून्य गेले, दोन शून्य गेले. आता काय राहिलं? पाच छेद एक. म्हणजे हा एक छेद कोणत्याही संख्येला असतो, त्याने त्याच्या किमतीत काहीच फरक पडत नाही. पाच एक पाच, किती झाला? फक्त पाच राहिला. पाचशे पैसे बरोबर पाच रुपये. पाचशे पैसे बरोबर पाच रुपये. समजलं? ओके, चला पुढचं उदाहरण पाहू. पुढचं उदाहरण घेऊ. समजा सातशे पैसे आहेत, सातशे पैसे आहेत, त्याचं विचारलंय रुपये किती. ठीक आहे, मग परत एकदा मुद्दाम घेतलंय उदाहरण, सातशे भागिले शंभर, हे पण पैसे आणि हे पण पैसे, ह्याला भागायचं. ठीक आहे, आता हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, किती उरले? सात. म्हणजे झाले सात रुपये. सातशे पैसे बरोबर सात रुपये. आलंय रूपांतर करायचं, लक्षात आलं? आणखी दोन तीन उदाहरण घ्या आणि करा. उदाहरण देऊन ठेवतो फक्त. नऊशे पैसे बरोबर किती रुपये? आठशे पैसे. ठीक आहे, आठशे पैसे बरोबर किती रुपये काढा आणि कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण घेऊ. सहा रुपये पन्नास पैसे वजा तीन रुपये चाळीस पैसे. आपण त्याच्यासाठी सोडवले होते बेरजेचे. आता हे बघा कसे आहेत, सहा रुपये आणि पन्नास पैसे. ठीक आहे, त्याच्यानंतर तीन रुपये आणि चाळीस पैसे. ओके, ह्यांची वजाबाकी करायची आहे, यांची वजाबाकी करायची. पैसे पैसे, पैशातून पैसे वजा करा, रुपयातून रुपये वजा करा. ह्याच्यातून गेले शून्य, याच्यातून गेला एक दहा, आणि रुपयातून रुपये गेले सहातून तीन गेले तीन, म्हणजे हे आलं तीन रुपये दहा पैसे. किती आलं? तीन रुपये दहा पैसे. समजले? ओके, कुठं आहे ऑप्शन? हे नाही, हे नाही, हे नाही, हे आहे. चला पुढचं उदाहरण बघू. आठशे पैसे म्हणजे किती पैसे? तेच तुम्हाला सोडवायला दिलेलं आहे. हा, आठशे पैसे म्हणजे काय? आठशे पैसे याला शंभरने भागा, काटाकाटीचा भागाकार, हे पण पैसे, हे गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, एक एकचा काही फरक पडत नाही. आठ रुपये किती आलं आहे का इथं? यस.
पुढचं उदाहरण काय होतं, तुम्हाला शिकवताना थोडासा वेळ वाढतो म्हणून मी कधी कधी वेगात घेतो, तुम्हाला त्याचा स्पीड कमी करता येतो, वाढवता येतो, पण शांतपणे बघा. ठीक आहे. शेवटचं आणखी एक उदाहरण घेऊ. पाच रुपये आणि पन्नास पैसे म्हणजे किती पैसे? आता त्यांनी पैसे करायला सांगितले. इथं बघा, आता पाच रुपये आणि पन्नास पैसे हे तर पैसे आहेतच, मग हे पैसे आपण असेच ठेवू पन्नास पैसे, पण ह्याचे आपल्याला पैसे करायचे, पाच रुपयांचे पैसे करायचे. आता इथं पाच रुपये हे छोटे दिसतील, पैसे थोडे मोठे होतील. गुणाकार करा. मी काय सांगतो बघा, रुपयाचे पैसे करताना या पाचला शंभरने गुणा होतील पाचशे. कसे? हा शून्य हा शून्य दोन शून्य दिले, पाच एक पाच, हे झाले पाचशे पैसे. मग हे पाचशे पैसे आणि हे पन्नास पैसे किती झाले हो? पाचशे पन्नास, पाचशे पन्नास पैसे झाले. कुठे आहेत? इथे आहेत. हे नाही, हे नाही, हे नाही. समजले? आधी आपण पैशांचे रुपये केले होते, आता रुपयांचे पैसे केले. तेच उदाहरण परत सांगतो. आठ रुपये, आठ रुपये म्हणजे किती पैसे हे विचारलं आठ रुपयाचं, तर पैसे करताना या आठला शंभर पैशाने गुणा, शंभर पैशाने गुणा, हे तुमचे येतील आठशे पैसे. किती येतील? आठशे पैसे. ठीक आहे, ओके. गुणाकार करायचा. आणखी एक उदाहरण देतो. बावीस रुपये, ओके, नाही बावीस न घ्यायला थोडं मोठं होईल. ठीक आहे, नऊ रुपये, नऊ रुपये म्हणजे किती पैसे हे विचारलं. नऊ रुपये म्हणजे पैसे किती, तर काय करणार आपण, या नऊला पैसे करताना शंभरने गुणा, नऊ शून्य शून्य नऊशे, नऊशे पैसे. ओके, आले लक्षात? आणखी एक उदाहरण बघू. हे नऊ रुपये म्हणजे किती पैसे हे उदाहरण आपण ते घेतलं, हे नऊशे होतं. शेवटचं उदाहरण बघून मग तुम्ही हे सोडवा. दहा पैशांची दहा नाणी, सॉरी पन्नास पैशांची, पन्नास पैशांची दहा नाणी देऊन त्याने रकमेत एक रुपयाची नाणी किती येतील? पन्नास पैशांची दहा नाणी दिली, पन्नास पैशांची दहा नाणी दिले म्हणजे काय झाले हो? पन्नास पैसे, ओके, आणि त्याचे दहा नाणे म्हणजे हे झाले पाचशे पैसे. पाचशे पैसे गुणाकार केला पन्नासला, हे होते नाणे आणि हे होते हे नाणे होते आणि हे होते, मग किती झाले? आता एक रुपयाचे हे पन पाचशे पैसे म्हणजे किती झाले? पाचशे पैसे म्हणजे पाच रुपये. मग आता पाच रुपयाचे, पाच रुपयाचं एक एक नाणं घ्यायचं, मग किती नाणे येतील? एक दोन तीन चार पाच. किती नाणे आले? पाच नाणे. किती नाणे आले? पाच नाणे आले. एक एक रुपयाचं नाणं घ्यायचं ना, बरोबर आहे.
पाच नाणे आले. समजले? म्हणजे काय केलं, पाचशे पैसे सॉरी पन्नास पैसे घेतले, पन्नास पैसे त्याला दहा नाण्यांनी गुणलं, हे नाणे, ठीक आहे, त्याचे आले पाचशे पैसे आणि त्या पाचशे पैशांचे पाच रुपये केले, मग त्याचे पाच नाणे झाले. ओके, समजले? Very good. शेवटचं उदाहरण तुम्ही सोडवायचे. एक रुपयांची दहा नाणी देऊन पन्नास पैशांची किती नाणी येतील? आधीचं उदाहरण परत पहा, समजून घ्या आणि सोडवा, त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये टाकायचे. ह्याचं थोडं सोपं करतो. एक रुपयांची दहा नाणी म्हणजे एक गुणिले दहा, एक रुपयाची दहा नाणी, हे झाले दहा रुपये, दहा रुपये. आता दहा रुपयांचे अं, दहा रुपयांचे पैसे करू. दहा रुपये गुणिले शंभर पैसे, हे पैसे आहेत, हे रुपये आहेत, ह्याचे पैसे होतील किती होतील? एक हजार पैसे, एक हजार पैसे झाले. दहा रुपयाचे एक हजार पैसे झाले. मग आता याचे पन्नासनी नाणे करा, म्हणजे याला पाचने पन्नासने भागा. कसं करणार? दुप्पट, ह्याची दुप्पट होईल. आधी जरी तुम्ही पन्नासचे केले तर पाचशेचे होतील, त्याचे दहा नाणे, पन्नास पैशानी पाचशेचे होतील दहा नाणे, आणि हे दहा नाणे, आणि परत पाचशेचे पन्नास पैशानी केले ते दहा नाणे, म्हणजे एकूण होतील वीस नाणे. जाऊ द्या, समजूनच सांगितलं मी, एकूण वीस नाणे होतील. किती नाणे होतील? वीस नाणे. ठीक आहे, ह्याला भागाकार करूनही करता येतं, आपण फक्त दुप्पट करून केलंय. तुम्हाला शिकवलेला घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मी म्हणत नाही दरवेळी, अधूनमधून तर अजिबात म्हणत नाही, पण तुम्ही लाईक करत चला, म्हणजे पुढचे घटक तुम्हाला येतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.